नमस्कार, मी Ulhas Guptey, Anksutr या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत शून्यावर. संख्याशास्त्रात Numerology मध्ये 1 ते 9 अंकानंतर मला वाटतं शून्य येतं, पण शून्याला कुठेही किंमत दिलेली नाही आहे तशी. जेव्हा शून्य अंकावर येतं ना तेव्हा तिची किंमत कळते आणि वाढते. आज काही अंकावरती शून्य आलं का माणसांची मानसिक संपत्तीच्या ह्या दृष्टिकोनातून चांगली वाढ होत असते, तर काही शून्यावरती काही शून्य ही अंकावरती आली तर दुःखाचे डोंगर उभे करते. आणि आज आपण जे सुरू करतोय, बोलतोय शून्यावर, मला वाटतं बरंच काही मी पुस्तकात लिहिलेलं आहे, पण आज मला प्रत्यक्ष तुमच्याशी बोलायचं आहे की शून्य ही गोष्ट वाईटही नाही, तितकीच ती धोकादायकही नाही आहे. फक्त एवढंच की ती शून्य कसं वापरायचं, ते शून्य आपल्या जर नावात वापरलं गेलं, नावाची बेरीज जर शून्याची आली, म्हणजे उदाहरणार्थ तुमच्या नावांची बेरीज 50 येते, तर ते 5 वर्ष शून्य 5शी किती रिलेशन चांगलं करतं किंवा कसं ते डेव्हलप करतं ना, तर तो दृष्टिकोन जर आपण पाहिला तर खूप अचंबा वाटेल. अशा काही गोष्टी मी आज तुमच्याशी बोलतोय. जन्मतारखेत एखाद्याच्या शून्य येतं. शून्य म्हणजे सुरुवात जी होते ती 9 अंकानंतर आणि 10 पासून ते सुरू होतं. 10 पासून सुरू होतं तेव्हा एकावर ते शून्य येतं. आणि हे जेव्हा शून्य येतं ना तेव्हा एक अंकाची ज्या चांगल्या बाजू आहेत त्याची तो वृद्धी करतो, वाढ करतो. आणि ती वाढ आपल्याला त्याच्या वागण्यातून, बोलण्यातून, त्याच्या कर्तृत्वातून दिसते. आता उदाहरणार्थ आपण बघायला गेलं तर सुनील गावसकर, त्यांची जन्मतारीख 10 आहे आणि त्यांच्या नावाची बेरीज सुद्धा 10 येते. अर्थात ती चाल्डियन मेथडने येते. चाल्डियन मेथड आता आपण बऱ्याच वेळेला दाखवलेली आहे, परत आज दाखवतील, कळलं का नाही? तर ती चाल्डियन मेथडने जी त्याची अंकाची जी बेरीज येते त्याची बेरीजही 10 येते, नावाची आणि तारीखही 10. त्यामुळे त्यांना जागतिक कीर्ती मिळाली आणि भारतातले एकमेव चांगले उत्कृष्ट क्रिकेटियर म्हणून नावारूपास आले त्यावेळेस.
Numerology चाल्डियन मेथडचा खूप जवळचा संबंध आहे. त्या चाल्डियन मेथडमध्ये इंग्लिश लिपीमध्ये प्रत्येक अंकाला एक किंमत दिलेली आहे. विशेष करून AIJY 1 number, BKR 2 number, CGLS 3 number, DMT 4 number, EHNX 5 number, UVW 6 number, 7 OZ 8 PF, 9ला अक्षर नाही आहे. सुनील या नावाची आपण जर समजा बेरीज घेतली, करायला घेतली, एस खाली 3 लिहायचं, यू खाली 6 लिहायचं, एन खाली 5 लिहायचं, आय खाली 1 लिहायचा, एल खाली 3 लिहायचा आणि त्याची संपूर्ण बेरीज करायची. ती बेरीज तो त्या नावाचा पूर्ण अंक आणि त्या पूर्ण अंकाचं एक चार्ट आहे. त्या चार्टमध्ये तुम्हाला दिलेलं असतं की हे जे नाव आहे या नावाचं भविष्य असं असं आहे. शून्याचा प्रभाव जेव्हा 1 वर 0 येतं तेव्हा तो म्हणजे ती ॲटमसारखी ऊर्जा असते, कळलं का नाही? शून्य ही ॲटमसारखी ऊर्जा असते, ती अणुसारखी ऊर्जा असते आणि 1 वर जेव्हा येतं ना तेव्हा ती ऊर्जा कित्येक पटीने वाढते. म्हणजे 1 हा सिंगल घेतला तर शून्य आलं तर ती 10 पटीने वाढते, म्हणजे 10 पट ताकद वाढते. मग ती ताकद कुठली वाढते? तर बुद्धीची वाढते, मनाची वाढते, त्याच्या कर्तृत्वाची वाढते आणि ते त्याच्या कर्तृत्वात दिसून येतं. आता पुढची आपण तारीख घेऊया, 19 तारीख. 19 तारखेमध्ये बघा रवीचा अंमल आहे 1 वर, तर मंगळाचा अंमल आहे 9 वर आणि त्या 1 अधिक 9 बरोबर 10 झालेली आहे आणि ह्या 10 मध्ये तीन अंक आलेले आहेत, 1, 9 आणि 10. तर त्याच्यामध्ये रवीची ताकद आहे आणि मंगळाची ताकद आहे आणि प्लस शून्याची, 1 वर आलेल्या शून्याची. त्यामुळे 19 ही तारीख ही 10 पेक्षाही प्रचंड मोठी आहे आणि 19 पट म्हणा ती ऊर्जा त्या तारखेला मिळते. 20 तारखेमध्ये बघायला गेलं ना म्हणजे आपण 2 वर 0 येतं. 20 तारीख तसं बघायला तर 2 वर येणारं शून्य म्हणजे चंद्र आणि शून्य, चंद्र अधिक शून्य म्हणजेच ते 20 तारखेचं एक असं गमक आहे, एक गोष्ट आहे की ही हळवी तारीख आहे. सतत विचार करत बसायचं, दुःख उगळत बसायचं आणि दुःखाची उजळणी करत बसायचं. जेव्हा जेव्हा तुम्ही वाईट विचार करता, मानसिक स्थिती बिघडवून घेता, तेव्हा शून्यही तुम्हाला काही वेगळं करणार नाही. शून्य त्याला साथ देते आणि ती साथ देव दिल्यानंतर त्यातून जे निर्माण होतं ना ते प्रचंड अविवेकी दुःख. त्यामुळे माझं तर मत असं आहे की 20 तारखेच्या लोकांनी त्यांचा जर भाग्यांक 3, 5, 6, 1 येत असेल तर अतिउत्तम. कारण का ह्या 20 तारखेला कुठेतरी काहीतरी लहानसा ब्रेक मिळेल. खूप काही मार्ग आहेत Numerology मध्ये, संख्याशास्त्रात. त्यांनी जर आपल्या नावाची बेरीज, मगाशी मी सुनील नावाची बेरीज सांगितली ना कशी करायची, तशी त्यांनी जर आपले नाव जर 6 अंकावर आणलं, 5 अंकावर आणलं, 3 अंकावर आणलं तर ती व्हायब्रेशन 20ला खूप काही वेगळं करून एक स्वतःच्या आयुष्यात ही माणसं चमत्कार घडवू शकतात. पहिली गोष्ट म्हणजे 20 तारखेने ना स्वतःवर बोलण्यावर नियंत्रण ठेवावं. खूप लोक आपलं दुःख, आपलं मन दुसऱ्याकडे प्रदर्शित करतात आणि नेमका समोरचा माणूस त्याचा फायदा घेतो. त्यानंतर खूप डॅशिंग डिसिजन म्हणजे काय की पटकन नातं तोडून टाकायचं, उर्मटपणे वरिष्ठाला बोलायचं. तर थोडंसं बोलण्यात एक आदरातिथ्य बाळगलं ना तर खूपसे प्रश्न सुटू शकतात. त्यात अविवेकीपणा जो आहे तो मोठा दोष ठरतो या 20 तारखेचा. तर 20 तारीख असलेल्या लोकांनी आपलं बोलणं, समोरच्याचा आदर ठेवून त्याच्याशी समजुतीने बोलणं हा खूप काही मोठा सद्गुण आहे. तो जर जोपासला ना तर बरेचसे प्रश्न त्यांचे त्यांचे तेच सोडवतील. 28 ही तारीख तशी बघायला गेलं ना तर 2 + 8, 2 हा चंद्राचा तर 8 हा शनीचा. आता बघा, चंद्र आणि शनी तसे फारसे मित्र नाही आहेत. आपण जर चंद्राच्या राशीत जर शनी आला तर त्याला आपण साडेसाती म्हणतो आणि संख्याशास्त्रात पण ही साडेसाती सुखकारक ठरते. खूप मोठ्या लोकांच्या तारखा 28 आहेत, पण त्यांनी लहानपणी खूप दुःख भोगलंय आणि खूप खस्ता खाल्ल्यात आणि त्यातून ती माणसं मोठी झालेली आहेत. तर त्यामुळे त्या 28 तारखेमध्ये 2 + 8 बरोबर 10 हे येणारं शून्य आहे ना, हे त्यांच्या कर्तृत्वात, त्यांच्या काही जी कारकीर्द आहे जे गाजवत आहेत त्याच्यात खूप खूप त्यांना यश मिळेल आणि आर्थिक दृष्टिकोनातही ते सबळ होतात. 28चे निगेटिव्ह पॉईंट आपण बघायला गेलं ना तर त्यांनी ना मेहनत तर करतात, पण ते ना कंजूसपणा पण खूप करतात. त्यांनी कंजूसाई जरा कमी करावी. कारण का तर खूप मी मोठमोठ्या कंपन्यांच्या मालकाचं जेव्हा आम्ही 28 तारखेचा अभ्यास करतो तेव्हा बोनस ह्या केवळ एका कारणावरून कित्येक कारखाने बंद पडलेले आहेत, कित्येक लोकांचं ही माणसं नुकसान करतात. का ते केवळ हट्ट की नाही मी देणार नाही त्यांना एवढे पैसे आणि मला जरी फायदा असला तरी पण माझ्या बुद्धीने मी ते कमावलेले आहेत. हा बुद्धीचा गर्व जर बाजूला करून त्यांनी जर आपली हे जे काही आहे तो तोडगा काढला तर ही माणसं खूप पुढे जाऊ शकतात. त्यात असे बघायला गेलं तर कंजूसपणा हा पैसे कमावल्यानंतर लक्ष्मी सगळे सोडावीशी वाटत नाही कोणाला. पण आणखी म्हणजे काय माहिती आहे, घरात सुद्धा ही माणसं ना वागताना ना कोणी असं वागावं कसं वागावं या सूचना करत असतात. परत ह्यांच्याकडे भावनेचा ओलावा जो पाहिजे ना तो पाहिजे तसा नसतो. चंद्र जरी असला त्यांच्याबरोबर या 8 बरोबर तरी पण कोरडेपणा खूप असतो आणि त्यामुळे ना ही माणसं जास्तीत जास्त एकलकोंडेपणा घेऊन कुठे रिसर्च म्हणा किंवा शास्त्रज्ञ म्हणून खूप फेमस होतात, पण स्वतःचं जीवन, स्वतःचा एक आनंद असतो ना तो मात्र फार गमवत असतात. 28 माणसाची ही जी आहे ती माणसं तो हट्टीच असतात. यांना उपदेश केलेला मुळात त्यांना आवडत नाही, तर त्यामुळे उपदेश न करताही त्यांना जर कोणी मैत्रीचा सल्ला दिला किंवा त्यांना सामंजस्याने त्यांना एक आदरपूर्वक सांगितलं बाबा तुम्ही असं केलं तर फार बरं होईल, तर ते सल्ला मानतील. पुढची तारीख 30 आहे ही, तर 3 वर 0 येतं. 3 हा गुरुचा अंक आहे आणि 3 कडे अतिशय प्रचंड बुद्धिमत्ता असते. ही माणसं तुम्हाला जास्तीत जास्त प्राध्यापक, वकील, जज असे आढळतील. आणि ह्यांच्याकडे मुळात म्हणजे सद्गुण म्हणायला गेलं तर खूपच असतात, कारण त्यांना बिलकुल खोटं बोललेलं आवडत नाही, खोटेपणा केलेला आवडत नाही, उगाच शत्रुत्व केलेलं आवडत नाही, भावनिक तर उगाच भावनिक ओलावा नको, कोणाची सहानुभूती नको, सहानुभूतीच्या अगदी विरोधात असलेली ही माणसं आहेत. तर त्यामुळे 30 तारखेची जी माणसं आहेत ना त्यांची खूप खूप चांगली उन्नती होते.
3 वर जे शून्य येतं ना, तर 3 हा गुरुचा अंक आहे हे सांगितलंच आहे मी. पण शून्य आहे ना शून्य, त्याला अजूनही कोणीही ग्रहाचं हे दिलेलं नाही. पण शून्य हा मगाशीही म्हटलं मी की हा अणुसारखा आहे, तो स्फोटक आहे. तर त्यामुळे तो स्फोटक आहे, त्यामुळे तो चांगलंही करतो वाईटही करतो. पण चांगलं कधी करतो, जेव्हा तुमची मानसिक स्थिती स्वतःची जी असेल त्याला तो प्रेरणा देतो. पॉझिटिव्ह असेल तर त्याला तो प्रेरणा देणार, निगेटिव्ह असेल तर त्याला प्रेरणा देणार. त्यामुळे तुमची मानसिक स्थिती तुम्ही कशी ठेवायची हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असतं. नेहमी सतत तुम्ही जर आपण सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वागलं तर हे शून्य आपल्याला खूप काही सूर्यासारखं मोठं यश देईल. आता आपण 1 ते 31 तारखांमधील शून्य शोधली. आता पुढे आपण नावामध्ये जर शून्य आलं, नावामध्ये शून्य म्हणजे नावाच्या बेरजेमध्ये जे येणारं शून्य, शून्य म्हणजे समजा एखाद्याच्या नावाची बेरीज 20 आली तर 20 मध्ये 2 वर येणारे शून्य काय सांगते, काय करू शकतं, माणसावर कसा परिणाम होतो, अशा प्रकारचा व्हिडिओ आपण पुढच्या वेळेस करणार आहोत. तोपर्यंत जे मी Mulank 1 ते 9 टाकलेले आहेत ते तुम्ही पहा आणि आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यातील जर तुम्हाला काही आनंद घेता येतील तर त्याबद्दल तुम्ही टीका टिप्पणी मला कळवा.